हॅलो, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळी. Anita Rakh ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, प्रत्येक घरोघरी गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि आता आम्ही आरतीची तयारी करत आहे. तरी बघा, प्रसादासाठी मोदक आलेले बाप्पाला. तर आता हेच प्रसाद दाखवते आणि आरती करते. नैवेद्य वगैरे नंतर बनवणार. तर हे बघा, आरतीची तयारी चालू झालेली आहे. आम्ही आता आरती करणार आहे आणि ते आमचं झापूक झुपूक कसं डोळे दिसतात त्यांनी. तर चला तर आम्ही आरती करून घेतो. आणि आमचे एवढेच जण आहेत, बाकी सगळे लोक कामावरती गेलेले आहेत. राहू दे, राहू दे. कसं बंद केलं? छान वाटतं ते, छान वाटतं. हा, चला तर आता घेतोय आम्ही आरती करून. तुमच्या बी घरी गणपती बाप्पा असेल तर तुम्ही पण आरती करून घ्या. चला, असंच कंटिन्यू करा, कुठेही जाऊ नका.
उद्या पप्पा आल्यावर इकडे एक लाईट आणू इथून अशी इकडं.
इथं नाही.
फोकस तोंड.
आपल्या गौरी आल्या ना, इथं बल्ब सोडायचा आहे.
हा, मग तो तर अंधार राहायचं तोंडावर, चांगलं नाही वाटत ते.
उद्या पप्पा आले सोडतील ना बल्ब. चला तर तुम्ही असंच कंटिन्यू करा, कुठेही जाऊ नका. आणि तुमच्या पण बाप्पाची आरती करून घ्या. आम्ही पण आमच्या बाप्पाची आरती करून घेतो. आणि सकाळपासून यांनी, आमच्या मॅडमनी खूप मार खाल्लेला आहे. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग अजून एकदा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया थोड्या वेळाने.
मार खाल्लाय कारण खूप मस्ती केली. जेवढा मार खाल्लाय तेवढीच मस्ती केली म्हणून मार खाल्ला, अजून काही रिझन नाही. पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओट शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन
कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा.